काय ग पेरू, काय झालं? काय विचार करते?
काय नाही ग, डॉक्टरकडे गेली होती. ते बोलले का व्हिटॅमिन B12 ची कमी आहे. पण मला एक प्रश्न पडला, हे व्हिटॅमिन B12 नेमकं आहे काय आणि ते काम कसं करतं?
अगं पेरू, सोपं आहे. व्हिटॅमिन B12 आपल्या शरीरातला पोषक घटक आहे, जो की आपल्या ब्लडला आणि नर्व्ह सेलला निरोगी ठेवायचं काम करतो आणि आपले जेनेटिक मटेरियल म्हणजेच डीएनए यांना सुद्धा बनवण्यास मदत करतो.
पण नेमकं माझ्या शरीराला किती व्हिटॅमिन B12 ची आवश्यकता आहे?
हे बघ, तुझ्या वयावर तुला किती गरजेचं व्हिटॅमिन आहे ते अवलंबून असतं. वेगवेगळ्या वयोगटांसाठी वेगवेगळं व्हिटॅमिन लागतं. जर वय कमी असेल तर कमी अमाऊंट मध्ये लागणार, जर वय जास्त असेल तर जास्त अमाऊंट मध्ये लागणार.
हे सर्व तर ठीक आहे, पण नेमकं कोणत्या पदार्थातून व्हिटॅमिन B12 मिळतं?
हे बघ, मोस्ट ऑफ आपल्याला B12 हे प्राण्यांमधून भेटतं, पण वनस्पतीमध्ये त्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. आपल्या रेग्युलर बेसिसवर जे आहार आहे, जसे की अंडी, दूध, मांस, मासे, यीस्ट यामधून आपण आपली B12 ची गरज भागवू शकतो.
पण प्राची, व्हिटॅमिन B12च्या कमतरतेसाठी मार्केटमध्ये काही औषधं अवेलेबल आहेत का?
हे बघ, व्हिटॅमिन B12 हे बऱ्याच वेगळ्या फॉर्म्समध्ये अवेलेबल आहे, ज्यात ते सप्लिमेंटरी म्हणून पण युजफुल असतं आणि त्याचा मार्केटमध्ये 500 to 1000 mcg एवढा डोस अवेलेबल आहे, ज्यात बॉडीला जितका रिक्वायर्ड आहे तेवढा तो ऍब्झॉर्ब करतो आणि काही प्रमाणात बाहेर शरीरात टाकून देतो.
पण प्राची, यातून मला पुरेसं व्हिटॅमिन B12 मिळेल का?
हे बघ, व्हिटॅमिन B12 आपल्याला हे डेली बेसिसवर आपण जे फूड घेतो त्यातनं ते प्राप्त होतं, पण आपल्या शरीरात ऑलरेडी 1000 ते 2000 पट अवेलेबल असतं आणि त्याच कारणामुळे त्याचे लक्षण आपल्याला समजून यायला टाइम लागतो.
हे सर्व तर ठीक आहे, पण व्हिटॅमिन B12 कमी झाले हे नेमकं ओळखायचं कसं?
हे बघ, आपली त्वचा ही फिकट गुलाबी पडते, त्यानंतर आपल्या हृदयाची धगधग आहे ती वाढते, वजन कमी होते, तसेच त्याप्रमाणे भूक कमी लागते, डिप्रेशन यासारखे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतात आणि याच व्हिटॅमिनच्या कमतरतेला मेगालोब्लास्टिक ॲनिमिया असे म्हणतात.
आणि प्राची, जर याचे काही साईड इफेक्ट असले तर?
हो, साईड इफेक्ट आहे, पण पेरू आज पुरता खूप झालं. आपण हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. मी तुला पुढच्या वेळेस भेटल्यावर नक्की सांगेन.